आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
सुप्रीम कंपनीच्या गाड्यांनी राज्य मार्ग उखडला. कंपनीने थातूरमातूर पद्धतीने खड्डे बुजविले. गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यमार्ग 93 वरील सुप्रीम कंपनी समोरील रस्ता खड्ड्यांमुळे खडतर बनला आहे. येथे चिखल आणि मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताला आमंत्रण मिळत आहे. या रस्त्यावरून सुप्रीम कंपनीच्या अवजड वाहनांची सतत वाहतूक सुरू असते. इथे वाहनतळ नसल्याने कंपनीत आलेली अवजड वाहने कायम रस्ता अडवून उभी असतात. या भागात सतत पाऊस पडत असल्याने खड्ड्यात पाणी साचून चालकांना त्याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या दुर्दशेला पूर्णतः सुप्रीम कंपनीच जबाबदार असताना याचे साधे सोयरे सूतकही सुप्रीम कंपनीच्या प्रशासनाला नसल्याचे दिसत आहे. वाकण ते सुप्रीम कंपनीपर्यंत ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे या खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्डा चुकविण्याच्या नादात अपघात होण्याची दाट शक्यता आहे. नुकतेच सुप्रीम कंपनीने या रस्त्यावर थातूरमातूर पद्धतीने खड्डे बुजविले होते. यात सुप्रीम कंपनीने केवळ साधी डागडुजी करत चिखलात कॉन्क्रीटचा मुलामा चढविण्याचे काम केले. खड्डे बुजविताना त्यांची लेव्हलिंग न झाल्याने रस्ता ओबडधोबड झाला आहे. यामुळे वाकण रोहा रस्त्यावरून प्रवास करताना वाहनचालकांना खडतर प्रवास करूनच जावे लागते. सुप्रीम कंपनीने या फाटलेल्या रस्त्याची तातडीने चांगली दुरुस्ती करावी, अशी मागणी वाहनचालकांकडून केली जात आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.